मुलांचं आरोग्य आणि आवड जोपासणं फार मोठा प्रश्न आहे. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया लहान मुलांसाठी खास हेल्दी होममेड बोर्नविटा. यासाठी एक वाटी मखाणा घेतला आहे. मंद आचेवर हा मखाणा रंग बदलेपर्यंत परतून घेऊया. मखाण्यांचा रंग बदलला आहे आणि मखाणा छान कुस्करता येतोय. यामध्ये घालूया आता जवळपास दहा ते बारा बदाम. यानंतर यात घालूया थोडीशी काजू. येथे मी तीन अक्रोड घेतले आहे. हे देखील आपण मखाण्यांसोबत मंद आचेवर परतून घेणार आहोत. अगदी पौष्टिक असा हा आपला bournvita तयार होतो. परतून झालेले हे जे साहित्य आहे ते पूर्ण थंड होईल तोपर्यंत थांबून घेऊया. थंड झालेलं साहित्य मिक्सरमध्ये याची पावडर तयार करायची आहे. मिक्सर सारखा चालवायचा नाही आहे, कारण की बदामांना तेल सुटेल आणि त्याचा गोळा तयार होईल. सुटसुटीत अशी पावडर तयार झालेली आहे, ती एका बाउलमध्ये घेऊया. यामध्ये अर्धा वाटी गुळाची पावडर मी घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार दोन चमचे कोको पावडर घालूया. लहान मुलं म्हटली की त्यांना चव हवीच असते आणि कोको पावडरमुळे याला छान अशी चव येते. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं की याला कोरड्या आणि एअरटाईट काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. पंधरा दिवस आरामात जाईल इथपर्यंत आपलं हे बोर्नविटाचं मिश्रण तयार झालेलं आहे. गरम दुधामध्ये एक चमचा bournvita टाकून मुलांना प्यायला द्या, त्यांना नक्कीच आवडेल. अशा साध्या सोप्या आणि पौष्टिक रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.